शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार Arvind Sawant आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. काही वेळापूर्वी जर पाहिलं, प्रकाश आंबेडकर यांची पीसी झाली, प्रेस कॉन्फरन्स झाली, त्यामुळे असं सांगितलं की उद्धव ठाकरे यांच्यासोबत आमची जी आहे ती युती तुटलेली आहे, महाविकास आघाडीसोबत आमची जमली तर युती, नाही तर नाही, असं ते म्हटले आहेत. काय सांग?
नाही, आता असं आहे बघा, काय ही काय मोठी आनंदाची गोष्ट नव्हे. आमचा प्रयत्न खूप होता की माननीय प्रकाश आंबेडकरांनी सोबत राहावं, कारण मी काल परवाकडे सुद्धा बोललो या विषयावर. आता पुन्हा या विषयावर बोलणं बरोबर होणार नाही. त्यांनी एखादी गोष्ट घोषित केल्यानंतर त्यावर पुन्हा भाष्य करण्याची आवश्यकता नाही, पण त्यातल्या पुढच्या वाक्याचं मी तरी कौतुक करतो आणि स्वागत करतो की ते म्हणाले झालं तर आम्ही इंडिया आघाडीबरोबरच राहू, यातच सारं काही आलं आणि मला वाटतं ती मोठी गोष्ट आहे, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो.
दुसरीकडे पाहिलं की RajThackeray यांनी दिल्लीमध्ये अमित शहा यांची भेट घेतली आहे. त्यानंतर पाहिलं की शिंदे आणि फडणवीस यांच्यात देखील चर्चा आलेली आहे की एकीकडे शिंदेची शिवसेना जी आहे ती RajThackeray यांच्या हातात, म्हणजे यांच्यामध्ये चर्चा सुरू आहे. RajThackeray जी आहे ती शिंदेची शिवसेना यांच्या हाती म्हणजे सोपवण्यात येणार आहे. कसं पाहता याकडे? ही चर्चा सध्या सुरू आहे.
मला वाटतं याचा अर्थ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं अस्तित्व संपलं आणि ती त्याच्यामध्ये विलीन होणार असं त्याचा अर्थ आहे सरळ सरळ. पुन्हा एक लक्षात घेतलं पाहिजे, लोकांनी विसरू नये म्हणून आठवण करून देतो बरं का. वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेब असतानाच RajThackeray पक्षातून बाहेर गेलेले आहेत. त्यामुळे ती जी ओरिजिनल शिवसेना जी आहे ती वंदनीय शिवसेना प्रमुख तेव्हाही होते, तीच शिवसेना आहे. ती शिवसेना आता आदरणीय उद्धवजी पुढे चालवत आहेत. त्यामुळे हे जे काय करतायत हा बाजार बुणगेपणा आहे, त्याच्यामुळे काही फरक पडणार नाही. किंबहुना आणखीन एक आठवण देतो, वंदनीय शिवसेना प्रमुखांनी त्यांना सांगितलं होतं माझा फोटोचा वापर करायचा नाही, कळलं का? आता ते कोणाला लागू आहे ते बघा, तेही त्यांनी घेतलं पाहिजे की यापुढं वंदनीय शिवसेना प्रमुखांचा फोटो यांनी वापरता कामा नये, एवढं लक्षात ठेवा.
दिल्लीमध्ये उदयनराजे जे आहे ते अमित शहा यांच्या भेटीसाठी गेलेले, पण अजूनपर्यंत उदयनराजे यांची अमित शहा यांची भेट झाली नाही. कसं पाहता याकडे?
मला वाटतं यावर अधिक बोलण्याची गरज नाही. आपण राजघराण्यातील आहोत, तुमचा अवमान होतो तेव्हा आमच्यासारख्यांना सुद्धा वेदना होतात. सन्मानानं जगावं आणि सन्मानानं राहावं यापेक्षा आणखीन काही बोलण्याची गरज आहे असं मला वाटत नाही.
कॅमेरा संगीत दिनेश दिवेसा, अविनाश माने, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.